नमस्कार मंडळी, गुरुवारी मुंबईच्या पवईमध्ये एक धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. 17 निष्पाप मुलांना एका माणसाने स्टुडिओमध्ये ओलीस ठेवलं आणि तब्बल एका तासाच्या थरारानंतर पोलिसांनी ऑपरेशन करून शेवटी त्या माणसाचा एन्काऊंटर केला आणि हा माणूस होता रोहित आर्य. पण या संपूर्ण प्रकरणामागे नेमकं काय कारण होतं आणि रोहित आर्य हा माणूस नेमका कोण होता, त्याची 2 कोटी रुपयांची नेमकी मागणी काय होती आणि तत्कालीन शिक्षक मंत्री दीपक केसरकर यांचा या प्रकरणाशी नेमका काय संबंध होता? आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे सरकारने आपलं कोणतं कांड लपवण्यासाठी त्याचा एन्काऊंटर तर केला नाही ना? तर जाणून घेऊया या संपूर्ण घटनेची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. रोहित आर्य हा 50 वर्षाचा माणूस मूळचा पुण्याचा रहिवासी होता. त्याने 2022 मध्ये प्रोजेक्ट let's change अंतर्गत स्वच्छता मॉनिटर नावाने एक प्रोजेक्ट सुरू केला होता आणि जो महाराष्ट्र शासनाच्या माझी शाळा सुंदर शाळा या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आला होता. जुलै 2023 ते ऑक्टोबर 2023 मध्ये हा प्रोजेक्ट यशस्वीरित्या राबवला गेला होता. रोहित आर्यचा दावा होता, सरकारने 2 कोटी रुपये मंजूर केले गेले होते, पण त्याला 1 रुपया देखील मिळाला नाही, तसेच त्याच्या कामाला क्रेडिट देखील मिळालं नाही. आता या उलट शिक्षण विभागाने अनधिकृतपणे शाळांकडून फी घेतल्याचा आरोप केला होता आणि याच नैराश्यातून आणि सरकारी दिरंगाईमुळे त्याने मुलांना ओलीस ठेवल्याचे घृणास्पद पाऊल उचलले. खरं तर त्याने यापूर्वी 2024 मध्ये अनेकदा उपोषण आणि निदर्शनं केली होती, पण त्याला न्याय मिळाला नव्हता. मुलांना ओलीस ठेवल्यानंतर रोहित आर्यने एक व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओमध्ये तो नेमकं काय म्हणाला त्यासाठी पुढील व्हिडिओ पहा.
मैं रोहित आर्य सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे कुछ ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है और मेरे कुछ सवाल है. मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर जिंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because a slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूँ और उसमें मर जाऊँ. मैं मर जाऊँ या नहीं मर जाऊँ, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमेटाइज डेफिनेटली होंगे. उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका जिम्मेदार मुझे ना गिना जाए, उसका जिम्मेदार उन लोगों को गिना जाए जो अननेसेसरी ये ट्रिगर कर रहे हैं, जबकि एक नॉर्मल कॉमन पर्सन सिर्फ बात करना चाहता है. मेरी बातें ख़त्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊँगा. मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियाँ हैं.
और ये मैं सोल्यूशन देने वाला हूँ।
आता या संपूर्ण वादाच्या केंद्रस्थानी तत्कालीन शिक्षक मंत्री दीपक केसरकर होते. रोहित आर्यने वारंवार त्याच्यावरती आणि शिक्षण विभागावरती पैसे थकवल्याचा आरोप केला होता. आता यावरती दीपक केसरकर यांनी प्रतिक्रिया दिली होती की त्यांनी वैयक्तिक स्तरावरती चेकद्वारे रोहितला मदत केली होती, पण सरकारी पेमेंटसाठी त्याला योग्य कागदपत्रे सादर करण्याची गरज होती आणि जी की त्याने केली नव्हती. त्याचबरोबर शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे की रोहित आर्यने अनधिकृतपणे शाळांकडून फी देखील गोळा केली होती, जे नियमानुसार चुकीचे होतं आणि त्यामुळे हा प्रोजेक्ट सरकारी नियमांमध्ये बसत नव्हता. थोडक्यात काय तर रोहित आर्यचं म्हणणं होतं की मी काम केलं पण मला पैसे मिळाले नाहीत. तर सरकारची बाजू अशी होती की त्याने नियमांचे पालन केले नाही, त्यामुळे त्याला पेमेंट मिळू शकत नाही. आता काल दुपारी 1:45 पवई पोलीस स्टेशनला कॉल आल्यानंतर मुंबई पोलिसांनी तातडीने क्विक रिस्पॉन्स टीमला आणि खास कमांडो तैनात केले. आता पोलिसांनी सुरुवातीला रोहित आर्यशी वाटाघाटी करण्याचा प्रयत्न केला, पण तो आपल्या मागणीवरती ठाम होता. आणि जेव्हा त्याने मुलांना इजा करण्याची आणि स्टुडिओला आग लावण्याची धमकी दिली आणि तो ज्वलनशील केमिकल्स घेऊन असल्यामुळे परिस्थिती अधिकच गंभीर झाली होती. त्यामध्ये पोलिसांनी एक धाडसी योजना आखली आणि बाथरूमच्या खिडकीमधून आत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. 8 कमांडो आत घुसले आणि रोहित आर्यने पहिल्यांदा पोलिसांवरती एअर गनने गोळीबार केला. त्यामुळे पुढच्या फायरिंगमध्ये लीड कमांडोच्या गोळीने रोहित आर्यच्या छातीमध्ये उजव्या बाजूला लागली आणि अवघ्या 35 मिनिटांमध्ये सर्व 17 मुले आणि 2 नागरिक सुखरूप वाचवले आणि गंभीर जखमी झालेल्या रोहित आर्यला उपचारादरम्यान मृत्यू झाला. पण आता येतो सगळ्यात मोठा प्रश्न, तो म्हणजे सरकारने आपले कांड लपवण्यासाठी त्याचा एन्काउंटर केला का? तर यावरती नागरिकांमध्ये आणि विरोधकांमध्ये मोठी शंका व्यक्त केली जात आहे. विरोधकांचा असा तर्क आहे की रोहित आर्य हा सरकारी व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवणारा आणि उपोषण करणारा होता आणि त्याच्याकडे फक्त एअरगन होती आणि तो फक्त संवाद साधू इच्छित होता आणि त्यामुळे सरकारने त्याच्या आरोपांचा खुलासा टाळण्यासाठी आणि सरकारी कामातील त्रुटी बाहेर येऊ नये म्हणून आणि योजना आखून त्याचा आवाज दाबला असावा. पोलिसांची बाजू मात्र स्पष्ट आहे. त्यांनी जीव वाचवण्यासाठी आणि परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्यासाठी गोळी चालवली, कारण रोहित आधी गोळीबार करत होता आणि मुले धोक्यात होती आणि तो स्टुडिओला आग लावण्याची धमकी देखील देत होता. सत्य नेमकं काय आहे हे फक्त मुंबई क्राईम ब्रँचच्या सखोल तपासातूनच समोर पडेल. तुम्ही या संपूर्ण प्रकरणावर तुमचे मत नेमकं काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.